Audio Jungle. Audio Jungle.
शिवसेनेच्या तर्फे गणेशोत्सवानिमित्त काही कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेशोत्सवाला घरगुती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. चौदा सप्टेंबर रोजी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमामध्ये सर्वात सुंदर सजावट स्पर्धेच्या मानकरी या ॲडव्होकेट ज्योती उरणकर ठरल्या. पनवेल शहर शिवसेना शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आणि पनवेल महानगराचे शिवसेनेचे नगरप्रमुख माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रथमेश चंद्रशेखर सोमण यांच्या वाढदिवसाच्या दिनी ॲडव्होकेट ज्योती उरणकर यांना पारितोषिक देण्यात आले. त्याचबरोबर विविध क्षेत्रामधील मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. पनवेल वार्ताशी संवाद साधताना त्यांनी प्रथमेश सोमण यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर प्रथमेश सोमण यांनी आभार देखील मानले आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योती शशांक उरणकर. आजच्या ह्या अ, दिनी मला आनंद होतोय की मला ह्या शिवसेना प्रमुख शाखेकडून अ, हे मला पारितोषिक मिळालंय प्रथम गणपती घरगुती सजावट स्पर्धेसाठी. आणि आजचा दिवस खास आहे म्हणजे अ, शिवसेना शाखेचा द्वितीय वर्धापन दिन आहे. शिवाय प्रथमेश दादा सोमन यांचा वाढदिवस आहे. याचा औचित्य साधून आजचा ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि ह्या कार्यक्रमाच्या दिवशी मला हे पारितोषिक मिळालं आणि त्यांचं ह्या कार्यक्रमाचं आयोजन खूप सुंदर आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी ॲडव्होकेट ज्योती शशांक उरणकर आणि माझा परिवार अशा संपूर्ण सर्वांकडून, आमच्या पनवेल अ, सगळ्या नागरिकांकडून मी सांगेल की ॲडव्होकेट प्रथमेश सोमन यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.